नमस्ते, मी स्नेहल घरपणकर. एस पी नाईन मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर पाहुयात आजची विशेष बातमी. शिवसेना उपनेत्या माननीय सुषमाताई अंधारे यांनी सातारा जिल्ह्यातील महाप्रबोधन दौऱ्याच्या निमित्ताने उंब्रज येथे भेट देत हिंदू सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे अभ्यास केंद्रास सदिच्छ भेट दिली. यावेळी त्यांनी गेल्या पंचवीस वर्षापासून जतन करून ठेवलेल्या दैनिक सामन्याच्या अंकाच्या अनोख्या संग्रहालयाला भेट देऊन विशेष कौतुक व्यक्त केले. निष्ठावंत शिवसैनिक श्री महेश पाटील यांनी सामन्याच्या स्थापनेपासून आज तागायत प्रत्येक अंक जपून ठेवला आहे. तर पाहुयात आजची सविस्तर बातमी.
तसेच शिवसेना प्रमुखांशी साधलेल्या संवादाचे बिल आणि रुद्राक्ष तुलामधील एक रुद्राक्ष त्यांनी जतन करून ठेवले असल्याने सुषमाताईंनी त्यांच्या कार्याचे मनापासून अभिनंदन केले. या संग्रहावर आधारित ट्रायल ऑफ टायगर हे पुस्तक प्रसिद्ध पत्रकार राधेश्याम जाधव यांनी प्रकाशित केले असल्याची माहितीही यावेळी त्यांनी दिली. सुषमाताईंनी आपल्या मनोगतात सांगितले की शिवसेनेत जोपर्यंत एकही रुपयाची अपेक्षा न करता निष्ठेने कार्य करणारे शिवसैनिक आहेत, तोपर्यंत शिवसेना उभेद्य राहील. यावेळी सुषमाताईंनी अभ्यास केंद्राच्या कार्याची दखल घेत पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तसेच अभ्यास केंद्रासाठी दहा हजार रुपयांची देणगी जाहीर करत पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात सुषमाताईंचे शाल, श्रीफळ व पुस्तके देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवर मान्य श्री हर्षद कदम, शिवसेना सातारा जिल्हा प्रमुख, सौ छायाताई शिंदे, सातारा जिल्हा संघटिका, मान्य श्री प्रवीण शिंदे, पाटण तालुका संपर्क प्रमुख, मान्य श्री शिवाजी अण्णा जाधव, माजी सरपंच विरवडे, मान्य श्री मधुकर जाधव काका, मान्य श्री दत्तात्रय पवार, कराड उपतालुका प्रमुख, श्री सचिन जाधव, उंब्रज विभाग प्रमुख, मान्य श्री दीपक माळी विरवडे, पप्पू माने, अजय घाडगे, अक्षय जाधव व अन्य शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम उत्साहात आणि शिवसेनेच्या घोषणांनी पार पडला. उंब्रज येथील हे अभ्यास केंद्र शिवसैनिकांसाठी प्रेरणास्थान ठरत असून भविष्यातही असेच सामाजिक व वैचारिक उपक्रम राबवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.
या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा S P nine Marathi. Your time, your news. धन्यवाद.